shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा ऑक्टोबरला म्हणजे शनिवारी आली आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा पवित्र सण दिवाळीच्या आधी साजरा केला जातो. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी म्हणून साजरी केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी, भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. तसेच नवीन वस्तूंची खरेदीसुद्धा या दिवशी केली जाते. असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी आणि पितळेची भांडी खरेदी केल्याने अपार सुख समृद्धी मिळत असते. याशिवाय धनत्रयोदशीचा दिवस अकाली मृत्यू आणि शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्याचबरोबर हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. हे उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला हे एक फूल कुठे सापडले तर ते अजिबात सोडू नका. हे फूल घरात आणल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरात चहूबाजूने पैसा येऊ लागतो. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, अडचणी नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभरून प्रगती होईल. तर असं हे फूल कोणते आहेत, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारी धनत्रयोदशीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आणि जर तुम्ही धनतेरसची पूजा सायंकाळी तुमच्या घरामध्ये करत असेल तर पूजा करताना तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर तुम्ही पूजा करत नसेल तर मग संपूर्ण दिवसामध्ये जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला या एका फुलाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीची, भगवान कुबेरांची पूजा केली जाते. म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी अनेक प्रकारच्या सेवा, उपाय जे आहेत तर ते केले जातात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय देखील आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठीच करायचा आहे. कारण या दिवशी आपण मनोभावे जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. म्हणून या दिवशी अनेक लक्ष्मी प्राप्तीचे उपाय जे आहेत तर ते केले जातात. जर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घरामध्ये पैसा येतो परंतु आलेला पैसा आपल्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने आलेला पैसा हा घरातून बाहेर जातो. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाही आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जातो त्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो. आपल्या कुटुंबातील सदस्यांना प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. यामुळे घरातील सर्व आर्थिक अडचणी या हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते. तसेच हे एक फूल आपल्या घरात आणल्याने घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होतात. जसे की घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा घरातील मुलांची प्रगती होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर हा एक उपाय तुम्ही धनतेरसच्या दिवशी नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतील. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते आणि त्या झाडासंबंधित आपण जे काही उपाय करतो तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते. असेच एक लक्ष्मीकारक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे गोकर्णाचं झाड, ज्याला अपराजिता असे सुद्धा म्हटले जाते. तर आपल्याला या गोकर्णाच्या झाडाची फुलं जी आहेत तर ती हा उपाय करण्यासाठी लागणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार गोकर्णाच्या झाडाची फुलं ही भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना अतिशय प्रिय असल्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये ही फुले आवर्जून वापरली जातात. असे मानले जाते की धनत्रयोदशीच्या दिवशी देवी लक्ष्मीला गोकर्णाची फुले अर्पण केली तर व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती येत असते आणि त्यामुळे गोकर्णाच्या फुलांचा वापर हा धार्मिक विधींमध्ये अवश्य केला जातो. आपल्या vastushasra मध्ये असे सांगितले जाते की गोकर्णीचं फूल, ज्याला आपण अपराजिता असे म्हणतो, तर हे फूल सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते आणि धनतेरसच्या दिवशी या फुलाचा उपाय केल्याने नशिबाचे दरवाजे उघडे होतात, नशीब चमकायला सुरुवात होते. गोकर्णीच्या फुलाचा उपयोग महादेव, भगवान विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी, दुर्गा देवीच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो. जर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी गोकर्णाच्या झाडाची फुले ही जर लक्ष्मीला अर्पण केली तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या जीवनात आनंद येतो आणि घरात सुख समृद्धी जी असते तर ती नांदायला सुरुवात होते. घरातील पैशांच्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात. आणि म्हणून आपल्याला या धनत्रयोदशीच्या दिवशी गोकर्णीच्या झाडाची पाच फुले जी आहेत तर ती आणायची आहेत. आता ही फुले जर निळ्या रंगाची असेल किंवा गुलाबी रंगाची असेल किंवा पांढऱ्या रंगाची असेल तर तुम्ही कोणत्याही रंगाची फुले जी आहेत तर ती हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. ही पाच फुले तुम्ही घेतल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला हा उपाय जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करणार असेल तर देवघरामधला दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचे आहेत. आणि जर धनत्रयोदशीची पूजा तुम्ही तुमच्या घरामध्ये करत असेल तर जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. तिथे सुद्धा हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. देवी लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पाच विड्याची पाने घ्यायची आहेत. विड्याची पानं ही लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. या दिवशी सोन्या चांदीपेक्षाही जर आपण विड्याची पाने खरेदी केले तर ती खूप शुभ मानली जातात. म्हणून आपल्या घरामध्ये विड्याची पाने ही तुम्हाला खरेदी करून आणायची आहेत. पाच विड्याची पाने घ्यायची आहेत आणि जिथे देवी लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला ही पाच पाने जी आहेत तर ती एक एक करून ठेवायची आहेत. देठ देवाकडे असेल अशा पद्धतीने तुम्हाला ही पाच पानं ठेवायची आहेत आणि त्या पाच पानावरती तुम्हाला ही पाच गोकर्णाची फुले जी आहेत तर ती तुम्हाला ठेवायची आहेत. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या प्रकारे आपण देवीची हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा केली आहे त्याच पद्धतीने या फुलांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान कुबेर, माता लक्ष्मी यांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, घराची मुलांची प्रगती होण्यासाठी, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची सगळी सेवा करून झाल्यानंतरनं एक दीड तास ही फुले तशीच तुम्हाला देवीसमोर ठेवायची आहेत. यानंतर एक छोटासा नवीन लाल रंगाचा तुम्हाला कापड घ्यायचा आहे. त्या कापडामध्ये तुम्हाला ही पाच फुले ठेवायची आहेत आणि एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते तुम्हाला हळद लावून पिवळं करायचं आहे आणि हे पिवळं नाणं तुम्हाला त्या फुलांसोबत त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या लाल रंगाच्या कपड्याला गाठ मारून त्याची एक छोटी पोटली तयार करायची आहे.
आणि ही पोटली जिथे आपण धन ठेवत असतो, आपल्या घरामध्ये जिथे तुम्ही धन ठेवतात, पैसे ठेवतात, तुमचे महत्त्वाचे कागदपत्र ठेवतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला धनतेरसच्या दिवशी ही जी पोटली आहे तर ही ठेवायची आहे. ही पोटली आपल्या घराकडे धन आकर्षित करत असते आणि या पोटलीमुळे लक्ष्मी ही सुद्धा आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपल्या घरामध्ये कधीही धन संपत्ती ही कमी पडत नाही. आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर राहतो. जास्त वायफळ खर्च जो आहे तर तो सुद्धा आपल्या घरातून होत नाही. संपत्तीमध्ये वाढ होते. म्हणून हा एक उपाय तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की करायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी गोकर्णीच्या फुलांना खूप जास्त महत्त्व दिले जाते. जर तुमच्या घरामध्ये अजूनही गोकर्णीच्या फुलांचं झाड नसेल, हा वेल असतो आणि हा अजूनही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या धनत्रयोदशीच्या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. हे झाड आपल्या घरात लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि गोकर्णीचे फुले ही माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतात. आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते. हिंदू धर्मग्रंथानुसार गोकर्णाच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी अनेक नावाने सुद्धा ओळखली जाते. गोकर्णी जी आहे तर ती धनाची देवी लक्ष्मी संबंधित आहे आणि त्यामुळे गोकर्णीचं रोप हे घरात लावल्यावर घरात सुख शांती जी आहे तर ती कायम टिकून राहते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा जी आहे तर ती आपल्या घरावरती होत असते आणि यामुळे आपल्या घरावर कधीही वाईट संकट जे आहे तर ते सुद्धा येत नाही. आणि धनतेरसच्या दिवशी हा उपाय आपल्या घरात केल्याने भगवान कुबेर, देवी लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक भरभराट जी आहे तर ती होत असते. कारण vastushasra मध्ये या झाडाचे या झाडांचे महत्त्व हे खूप जास्त सांगितले गेले आहे. त्यामुळे प्रत्येकाने धनतेरसच्या दिवशी गोकर्णीच्या फुलांचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी धनलक्ष्मी कुबेर पोटली जी आहे तर ती सुद्धा आपल्याला बनवायची आहेत. बऱ्याच ठिकाणी ही पोटली जी आहे तर ती रेडीमेड असते, तर ती सुद्धा आपण घेऊ शकतो, पण तिची किंमत जी आहे तर ती खूप जास्त असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना ती घेणं परवडत नाही आणि म्हणून घरच्या घरी आपल्याला धनलक्ष्मी कुबेर पोटली सुद्धा बनवायची आहे. तर ती कशी बनवायची आहे ते सुद्धा तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. तर एक नवीन लाल रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे, नवीनच घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम पाच अख्खी हळकुंड, लेकूरवाळी हळकुंड ठेवायचे आहेत. चिमूटभर धने टाकायचे आहेत, चिमूटभर अखंड तांदूळ तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक एक रुपयाचे पाच सिक्के घ्यायचे आहेत.
पाच कमळगट्टेची जी बीज असते म्हणजे कमळाच्या फुलाच्या ज्या बिया असतात तर त्या पाच तुम्हाला घ्यायच्या आहेत. पाच गोमती चक्र जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला पाच कवड्या ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. सोबतच पाच लवंगा, दोन हिरवी वेलची आणि एक सुपारी तुम्हाला घ्यायची आहेत. अशा या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. त्याला गाठ मारून त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आणि यानंतर ही पोटली देवी लक्ष्मी समोर ठेवून तिला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. ही पोटली अभिमंत्रित करायची आहे आणि यानंतर ही पोटली तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर तुम्ही अशी धनलक्ष्मी कुबेर पोटली जी आहे तर ती घरच्या घरीसुद्धा बनवू शकतात. या सर्व वस्तू जिथे पूजा साहित्य मिळते तर तिथे सहज विकायला असतात, तर तिथून तुम्ही या सर्व वस्तू आणून घरच्या घरीच ही पोटली जी आहे तर ती बनवू शकतात. कारण ही पोटली जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर त्याची किंमत ही खूप जास्त असते आणि म्हणून अगदी काही रुपयांमध्येच आपण ही पोटली घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. तर तुम्ही सुद्धा नक्कीच याच पद्धतीने ही जी पोटली आहे तर ही बनवायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.